Sillod तालुक्यातील निल्लोड येथे सुमारे पन्नास दिवसांपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणाला वडोद बाजार पोलीस स्टेशनच्या वतीने दोन ओबीसी समाजाचे जवान देण्यात आले आहे. आंदोलक आणि कर्तव्यावर असणारे जवान यांच्यावर त्याचा कुठलाही परिणाम होताना दिसत नाही आणि अत्यंत आस्थेवाईकपणे एकमेकांची काळजी घेतानाचे चित्र बघायला मिळत आहे. सध्या राज्यभर मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुरू आहे आणि त्यामध्ये विविध राजकीय पक्ष आणि नेते हे वादग्रस्त आणि चिथावणीखोर भाषणं करून या संघर्षात तेल ओतण्याचं काम करत आहे. सोशल मीडियावरती तर टोकाचा द्वेष निर्माण केला जात आहे. पण सिल्लोड तालुक्यातील निल्लोड येथे सुमारे पन्नास दिवसांपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणाला वडोद बाजार पोलीस स्टेशनच्या वतीने देण्यात आलेल्या बंदोबस्ताला गृहरक्षक दलाचे गणेश बकले आणि दुधे हे दोन ओबीसी समाजाचे जवान देण्यात आले आहे. दिवसरात्र बंदोबस्ताला असताना एकीकडे सामाजिक वाद असताना आंदोलक आणि कार्यकर्त्यांवर असणारे जवान यांच्यावर त्याचा कुठलाही परिणाम होताना दिसत नाही आणि अत्यंत अस्तेवाईकपणे एकमेकांची काळजी घेतानाचे हे चित्र सुखावह आहे. Jagdish Narale, M C N news, Sillod.